उद्या अहिल्यानगरमध्ये आपला फेमस उद्योग मंथन कार्यक्रम असणार आहे. उद्योग मंथन हा कार्यक्रम कोणासाठी असतो? ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, पण कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, व्यवसाय सुरू करताना कोणता व्यवसाय आपल्या भागात चालू शकेल, आपल्या भागात कोणत्या बिझनेसला स्कोप आहे, डिमांड आहे, फ्युचर आहे, महाराष्ट्रामध्ये अशा कोणत्या बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे ज्याचा बिझनेस आपण सुरू केला तर मार्केटिंग करता येणं शक्य आहे, त्याचा सप्लाय करता येणं शक्य आहे. मग जे व्यवसाय आपण बघतो त्यामध्ये साधारणतः किती स्कोप आहे, कसा डिमांड आहे, कसं फ्युचर आहे, या सगळ्यांविषयीची माहिती या उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये आपण देतो, राईट. हा कार्यक्रम उद्या अहिल्यानगर शहरामध्ये, जिथं आपलं चावडीचं हेड ऑफिस आहे, तिथे उद्या सकाळी 9 वाजता असणार आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असेल. या कार्यक्रमाची फी 2450 रुपये आहे. त्यात उद्याचा चहा, नाश्ता, सकाळचा, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा आणि इथलचे व्हेन्यू चार्जेस या सगळ्या गोष्टी इन्क्लूड आहेत. सगळ्यात महत्त्वाचं या कार्यक्रमामध्ये माहिती काय मिळते हे आपण बघूयात. समजा तुम्ही नोकरदार असाल, नोकरी करता करता बिझनेस सुरू करायचा आहे, कसा करता येईल, काय करायला पाहिजे, कोणते बिझनेस तुमच्या नोकरीला सूट राहतो. समजा तुम्ही व्यावसायिक आहात, उद्योजक आहात, स्वतःचा साईड बिझनेस सुरू करण्याचा विचार करताय, पहिला बिझनेस करायची चालत नाही किंवा चांगला चालतो, दोन्हीपैकी एक कंडिशन, अशा वेळी कोणता बिझनेस निवडला पाहिजे याविषयी माहिती मिळणार आहे. समजा तुम्ही आता मी ज्या हॉलला उभा आहे या हॉलची स्पेशालिटी तुम्हाला दाखवतो की हा हॉल बेसिकली इथे उद्या तुमचं प्रेझेंटेशन चालणार आहे. वेगवेगळ्या बिझनेस असतात, जसं की आता इकडे डाळिंब प्रक्रिया दिसतंय, इथे स्पिरुलिना दिसतंय, अजून मग पल्प उद्योग आहे, मग खिळे आहे, मग पॅकेज शुगर ज्यूस आहे, मग प्लास्टिक रिसायकलिंग आहे, सो दुग्ध प्रक्रिया आहे, मसाले आहेत, फ्रोझन फूड आहे, असे वेगवेगळे बिझनेस जे आहेत या वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये नक्की कसा स्कोप असेल, कसं डिमांड असेल, कसं फ्युचर असेल याविषयी माहिती देतो. नंतर इथे मग डीलरशिप्स ऑफरबद्दल इथे माहिती दिलेली आहे. त्यानंतर मग जे आपल्या मनामध्ये वेगवेगळे कन्फ्युजन असतात त्या कन्फ्युजनविषयी इथे सगळी माहिती दिलेली आहे. त्यानंतर इथे गव्हर्नमेंट स्कीम्सबद्दल सेपरेटली वेगवेगळी वेगवेगळी माहिती दिलेली असते. हा हॉलसुद्धा स्पेशली त्यासाठी असतो की जिथे हा कार्यक्रम होऊ शकतो. सो तुम्ही जर विचार करत असाल तर बिझनेस सुरू करण्यासाठी this is a right step की पहिले उद्योग मंथन कार्यक्रम अटेंड करा, बेसिक कन्सेप्ट दूर करा. कारण एखादा व्यवसाय सुरू करताना त्याची स्टेप बाय स्टेप काय प्रोसेस असते, व्यवसाय सुरू करताना काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे, आपल्याला वाटतंय म्हणून एखादा बिझनेस सुरू केला, पुढे अपयश आलं तर काय करायचं, ही भीती बऱ्याच लोकांना असते. मग अशा प्रत्येकासाठी हा कार्यक्रम बेस्ट आहे. त्यामुळे आत्ताच ॲडमिशन घेण्यासाठी फोन करा 7272971971ला. उद्या सकाळी 9 वाजता आपल्या अहिल्यानगरला प्रोग्राम सुरू होणार आहे. ज्यांना हे अपडेट माहीत नसेल, खरंच एकदा उद्योगमंथन कार्यक्रमाला येऊन बघा, तुमचं ब्रेन वॉश होईल, बिझनेस सुरू करण्याच्या ज्या बेसिक डाऊट्स असतील, शंका असतील त्या दूर होतील, मार्केटिंग कसं करायचं, गव्हर्नमेंट लोन, सबसिडी, सगळे डाऊट्स क्लिअर होतील. आणि हा चर्चा करणारा कार्यक्रम आहे, हे सेमिनार नाही आहे, राईट. सो तुम्ही समजा एखादा बिझनेस इथे निवडला तर मग या बिझनेसमध्ये स्कोप आहे का, डिमांड आहे का, फ्युचर आहे का, या सगळ्या गोष्टींची माहिती उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये आपण देतो. फाईन. सो लाईनअप करा, आत्ताच्या आत्ता कॉल सेंटरला फोन करा 7272971971ला, ॲडमिशन तुमचं कन्फर्म करून घ्या. आणि जर दूरहून असाल, समजा तुम्ही सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर किंवा पुणे, किंवा तुम्ही जर पुण्यातून असाल तर उद्या सकाळी निघाला तरी चालेल.
मेजरली विदर्भ मराठवाड्यातून, खानदेशातून जर येत असाल तर तुम्हाला आज रात्रीचा प्रवास सुरू करावा लागेल. काही लोकांनी ऑलरेडी हा प्रवास सुरू केला आहे, त्यामुळे तुम्हाला रात्रीचा प्रवास सुरू करावा लागेल. म्हणजे सकाळी इथे 9 वाजेपर्यंत तुम्ही पोहोचाल. 9ला आपण आलं की इथे सगळ्यात पहिले इथे ब्रेकफास्टचं प्लॅनिंग करतो तुमच्या इथे आणि ब्रेकफास्टचं प्लॅनिंग झाल्यानंतर मग पुढे आपण इकडेच पुढच्या साईडला आपलं हॉलमध्ये आपला प्रोग्राम असतो. सो असं एकंदरीत नियोजन असणार आहे. सो पटकन प्लॅन करा, विचार करत बसला तर बिझनेस नाही सुरू होणार. सो ॲक्शन घ्या. बाकी काही गोष्टी लागल्या तर उद्या उद्योग मंथनमध्ये आपण चर्चा करणारच आहोत. धन्यवाद.